तर ठाण्यामधनं मोठी बातमी, ठाण्यात केदार दिघे यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झालाय. दोन प्रमुख आक्षेप त्यांच्यावरती नोंदवण्यात आले. काल रात्री तपासणी दरम्यान त्यांच्याकडे 52,000 रुपये आढळून आले. काही दारूच्या बाटल्या सुद्धा सापडल्याची माहिती मिळते. पुढची बातमी कोल्हापुरातनं. कोल्हापूरमध्ये rajesh kshirsagar आणि satej patil यांच्या समर्थकात काहीशी बाचाबाची झाली आहे. टेंबलाईवाडी उड्डाणपूल परिसरातली सगळी घटना आहे. rajesh kshirsagar हे मतदान केंद्रावरती जात असताना हा सगळा प्रकार घडलाय. क्षीरसागर यांच्या अंगरक्षकासोबत सुद्धा वाद घातला गेल्याची माहिती मिळते. kolhapur उत्तरचा हा मतदारसंघ आणि हा मतदारसंघ सतेज पाटलांनी कमालीचा प्रतिष्ठेचा केलेला होता. कोल्हापूरमधनं kolhapur उत्तर मतदारसंघातनं rajesh kshirsagar यांच्या विरोधात मधुरिमा राजेंना उमेदवारी दिली गेली, परंतु अचानक मधुरिमा राजेंनी उमेदवारी मागे घेतल्यानं नाट्यमय घडामोडी घडल्या. satej patil आणि rajesh kshirsagar यांच्या समर्थकात नेमकं काय घडलंय याची माहिती देण्यासाठी ज्ञानेश्वर साळोखे आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, काय परिस्थिती आहे सध्याची?
टेंबलाईवाडी उड्डाणपूल या परिसरामध्ये हा वाद झालेला आहे. rajesh kshirsagar या ठिकाणी बूथवरती आणि मतदान केंद्रावरती भेटी द्यायसाठी गेले होते आणि याचवेळी satej patil समर्थकांनी त्यांना जोरदार आक्षेप घेतला आणि त्यामुळे काही काळ या ठिकाणी त्यांच्या झाली. rajesh kshirsagar हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून येतात आणि ते सुद्धा या कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसून येतात. ते सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे काही काळ या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी या ठिकाणी पाहायला गेलं तर एक्स्ट्रा फोर्स आहे तो पाठवून दिला आणि त्यानंतर तणाव काहीसा निवळला. मात्र एकूणच पाहायला गेलं तर satej patil आणि rajesh kshirsagar समर्थक आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमने सामने आल्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. अगदी rajesh kshirsagar यांचे अंगरक्षक पोलीस जे होते त्यांच्याशी सुद्धा हुज्जत घालण्याचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. त्यामुळे या परिसरामध्ये सध्या तणावाची परिस्थिती आहे ती पाहायला मिळते आणि एकूणच हा वाद आहे तो वाढू नये यासाठी पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी जादाची कुमक आहे ती तैनात केलेली आहे.
धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या माहितीबद्दल. तर हा वाद झालेला आहे rajesh kshirsagar आणि satej patil यांच्या कार्यकर्त्यांमध्ये. kolhapur परिसरात हा सगळा गोंधळ घडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं.
सचिन शंकरराव जाधव या नाव.
कोल्हापूरच्या टेंबलाईवाडी पुलाच्या परिसरामध्ये हा सगळा प्रकार घडला. satej patil, rajesh kshirsagar यांचे कार्यकर्ते आमनेसामने आले. गोंधळाचं वातावरण होतं. दरम्यान लालबाग परिसरामध्ये सध्या उद्धव ठाकरे पोहोचल्याची माहिती मिळते. शिवडी vidhansabha मतदारसंघाचा हा सगळा भाग आहे आणि इथून शिवसेनेचे अजय चौधरी विरुद्ध बाळा नांदगावकर अशी एक राज्यातली अत्यंत प्रतिष्ठेची लढत पाहायला मिळते. सुधीर.